हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका 24 ऑगस्टच्या प्रोमोमध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. तर आपण काल असं पाहिलेलं आहे की दिशाचा आणि प्रीतमचा लग्नाचा मुहूर्त लवकरच काढलेला गेलेला असतो. हे पाहून प्रीतमला पण खूप राग आलेला असतो आणि दिशाला प्रीतमची लायकी दाखवायची असते. त्याच्यासाठी ती कुठल्याही थराला जायची तिची पात्रता असते. ती असं बोललेली असते दामिनीला, मी किती त्याची लायकी दाखवणार आहे. मग ती काय करते, तिच्या बॉयफ्रेंडला बोलवते आणि प्रीतमला तिचा बॉयफ्रेंड असं बोलतो की एका हॉटेलमध्ये ते भेटलेले असतात, माझ्याकडे असे प्रूफ आहेत. तो काहीतरी व्हिडिओ दाखवतो की असे प्रूफ आहेत जेणेकरून तुझं आणि दिशाचं लग्न मोडेल आणि मी दिशासोबत लग्न करेल. आणि हे पाहून प्रीतमला कंट्रोल नाही होत आणि तोही पिण्यासाठी तिथे बसतो आणि खूप जास्त पितो, जो की ओव्हरलोड होऊन जातो, त्याला काहीच कळत नाही अशा. आणि असते त्याची मीटिंग, जे त्यांनी लास्ट प्रेझेंटेशन केलेलं असतं त्या ठिकाणी त्याला प्रेझेंटेशन करायला जायचं असतं आणि तिथे जाताना तो खूप पिलेला असतो आणि त्या हॉलमध्ये जातो तर ते सगळे अक्षरशः त्याच्याकडे बघत असतात, कारण त्याला त्याचा तोलही सांभाळता येत नाही. हे फोन करून त्याच्या म्हणजे दिशाच्या बॉयफ्रेंडनी तिला सांगितलेलं असतं. तिने लगेच असं मॉमला सांगितलेलं असतं.
नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.
अहिल्या तिथे येते आणि त्याच्या.